परीला रात्रीचं भूत दिसलं. हा, हे बऱ्यापैकी पाडायला लागले, पण ही छोटी साईज आहे.
पप्पा, आंब्याच्या इथलं कुठे ढाळ मारलं?
हाय हाय गाईज, गुड मॉर्निंग. मी धनाजी वाडकर आणि तुम्ही पाहता माझं चॅनल DK Wadkar Marathi. मी आत्ता चाललो आहे वॉकिंगला. आज खूप छान वाटायला लागले आणि आजच्या या व्लॉगमध्ये ना खूप मजा येणार आहे. माझी रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ पूर्ण बघा. पाऊस आला खूप मोठा, त्याच्यामुळे मी ते थांबलोय. आता थोडासा वॉर्मअप करणार, व्यायाम करणार थोडासा आणि मग निघणार मी इथून. काय झालं माहिती आहे काय, रात्री कनी आमची परी, आम्ही बसलेलो गप्पा मारत काय, आणि गप्पा मारत बसलेलो आणि काय व्हावं अचानकच कनी अचानक गप्पा मारत बसल्यानंतर ना परीला कुठून एक स्टोरी लक्षात आली आणि म्हणली मला रात्री भूतच दिसलं. हो काय, मी तर एकदम चोकच होऊन गेलो. एकदम मला असं म्हणलं हिला भूत दिसलं, कुठं दिसलं असेल रे बाबा भूत. तर नंतर मला सांगायला लागली. आणि काय करा माहिती आहे का, आता तुम्ही तिच्याच तोंडून ऐका की तिनं स्टोरी कशी सांगितली आहे ती. हां, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल किती हॉरिबल स्टोरी होती ती, एकदम भीतीदायक. अगाय
आता कुणाला कुणाला पाठवणार?
आत्ता पाठवायचं सोड, खरं भीतीदायक का नाही. बघा तुम्ही कसलं भीती वाटते मला, कसलं घाबरून गेलो तुम्ही. अगाय कसलं घाबरलेलो माहिती आहे मी तरी, लय डेंजर वाटलं बाबा. तुम्हाला भीती वाटेल, साईडला कोणातरी बसा आणि बघून बसूनच बघा. हां, नाहीतर बाबा डेंजर डेंजर. चला तर मग बघूया तिच्या तोंडून ऐकूया आणि तिचं बघूया तिचं एक्सप्रेशन आणि तिचं बोलणं बिलणं जे आहे ना. चला. ओहो दादा, काय करायलीस रे? काय करायलीस रे?
डेकोरेशनचं करायचं आहे.
मी काय करणार डेकोरेशन ते?
ती लाईट नाही का आपली ती ही जी ती ती तंत्याला ती सगळीकडे ते एवढं एवढं ती गट्टू आला इकडं तिकडं.
हां,
ते घालायला का नाही मी का नाही इथं होल पाडल्या, परत इथे एक बॉक्स करायचा, इथे एक बॉक्स, इथे एक बॉक्स, इथे इथं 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 करत जायचं. 8-10 होतील, 10 होतील.
बर.
मग नाही इथून लाईट त्या घालाय आत ह्यात, आणि ह्याच्यात कलर भरणार.
आणि कलर भरणार?
हा, गुलाबी, हिरवा, पिवळा, निळा, काळा, त्यांना भरत जाणार.
कलर निघाला. हां. भूत आहेस तू?
माऊली माऊली.
बाई बया बया, आता येते रात्री भूत.
पप्पा पप्पा, रात्रीच कनी तो केल पाटील आहे की नाही, तेच मला रात्रीच भ्या वाटत.
हो ग. केएल पाटील?
तो
डॉक्टर.
तो डॉक्टर, तो
डॉक्टर केएल पाटील ते राष्ट्रातले?
ते नव्ह, ते नव्ह,
मग
जॉर.
ते नाही, ते राशिड्यातले डॉक्टर.
देवळकर ते खाली आपण ती मेडिकल आहे तिथे ती.
हा, देवळकर.
हा,
हा, तेच मला भ्या वाटते.
हां का? का ग?
का सांगा, रात्री असं झोपलेलं आणि मी वरती झोपलं, मला भ्या वाटत आणि तुम्हाला केल पाटील माझ्या डोळ्यासमोर असं दिसत होता भूता.
हां हां हां. ते डॉक्टर केएल पाटील ना बघ ते हे देवळकर स्वप्नात आलताय रात्रीचा.
देवळकर सपनात आला असं.
मला भूतागतीन वाटत, भूतागती. मला उठलेला तुमच्यापाशी खाली आला आणि इकडे पाय घातलेला माहिती आहे ना मी किती झालं.
अगं बाई, रात्री ते होय काय?
हा
माझ्या ते अंगावडी पाय घातलास त्याच्यामुळे घातलास ते?
हा.
अरे बापरे. <laughs> परी दाद्या बघ हिला, दाद्या बघ की तिला किती हे होते, म्हणजे काय काय इमॅजिनेशन आहे मग तिचं. मग नंतर भीती, नंतर झोप लागली का नाही?
नाही, सारखं उठलं,
नाही. हां
सारखं सारखं आणि सारखा असं उठायचं.
हां.
2 मिनिटं असं झोपलं, डोळे बंद केलं, लगेच उठायचो.
का ते?
ते असं डोळ्यासमोरच तो दिसायचं.
अगं बाई, मग <laughs> आता ते आणि त्यांना कळालं तर हे सगळं त्यांना
कुणाला?
व्हिडिओ मध्ये टाकले.
आता व्हिडिओमध्ये आला आणि व्हिडिओ त्यांनी बघितला तर ते म्हणणार मला भूत म्हणते परी. पुढच्या वेळी तू गेले आणि इंजेक्शन जोरात दिल्यावर काय करणार मग त्यांना त्यांनी?
मग तुम्ही त्यासनी पाठवूच नको ना.
अगं नको ना हनुमान, तिने कोणाकडनं तरी बघितलं तर आणि त्यांना कोणतरी सांगितलं तर असं असं व्हिडिओमध्ये तुमचं बोललेलं म्हणून. काय दाद्या, बरोबर आहे का नाही?
वय.
हा, आता मग कसं कसं होणार हिचं?
मला
हा, अगं बाई, आता काय करायचं ग बाई?
आता मी वरच पाय घेऊन बसतो, आता खाली भूत चालू.
<laughs> काय काय कलाकार आहे.
मागं आलं तर मागं.
<laughs>
येडाबाई बघ ही भूताचं पिक्चर बघती, भूताचं सगळं बघत्या आणि होय भूताचं बघती सगळं आणि रात्री त्याची स्वप्न पडते तिला भूताची.
सपन पडलं.
डॉक्टर स्वप्नासारखं वाटायला म्हणजे मला आश्चर्य वाटायला तुझं बाळ.
डॉक्टर.
येणार नाहीस तू बाळ ते ह्याला झालं बोलून तुझं? हा चला दादा आपण सीताफळ काढूया.
जायचं. हा, असं जायचं जायचं.
चल
असला कलर
घालून दाखव.
घालून दाखवू, तीच म्हणजे घालून दाखव.
चल दादा चल ये आपण सीताफळ घेऊन येऊया. बघा पाठीमागे चिक्कू पण आहे दिसते बघा सीताफळ हे, आणि एक वर 1 2 3 आहे. चला सीताफळ काढूया. चल पाय आकड दे, पायाचं ही आकड, चिखल लागणार नाही तर. थांब ती बहुतेक पाडायला आलेलं नाही दाद्या, थांब बघूया. अजून नाही पाडायला आलं दादा, कसं काय आलं नाही रे? हे बघी अजून ह्याच्या आतून असं ना, हे थोडंसं आलंय, हे असं पूर्ण असं येलोविश व्हावं लागते थोडंसं, तर ते पाडायला आलंय म्हणायचं. आतून पाड बहुतेक ते दुसरं एक आहे ते बहुतेक झालंय तसं पूर्ण पावसामुळे.
ते वर
हा हे बहुतेक पाडायला आले बघा, हे असं व्हावं लागते, हे असं असेल तरच ते. हा हे बऱ्यापैकी पाडायला आले, पण ही छोटी साईज आहे.
पप्पा आंब्याच्या इथले कोणी ढाळ मारलं? हो, आंब्याच्या इथले ढाळ मारलं
हा नाही ते आधीच मारलेलं ते.
नाही.
हे पण पिकल तसं, पण तेवढं टेस्टी नाही लागणार जे पाडायला आल्यानंतर जे टेस्टी लागतं ना तेवढं लागणार नाही टेस्टी. हे चिक्कू बघू शकताय तुम्ही, हे असं चिक्कू आता लागले ते, पण हे आता मोठं आलंय. पावसाळ्याच्या दिवसात एवढं जास्त म्हणावं तसं हे नाही होत त्यांना. बरेच लागले चिक्कू.
हे पेरू पण
पेरू आहे, पेरू या आंब्याचं झाड आहे. पक्षाचं घरटं झाले बघा. आणि हे
ते जायते मी
हे गोगल काय?
ते असं कसं काय ते
हो नाही गोगल गायचं घरटं नाही बाळा ते, हे घरटं ह्याचं आहे, पक्षाचं आहे, कुठल्या तरी पक्षाचं गेले. ते चिक्कूचं झाड दादा पूर्णच हे झाले माहिती आहे. हे पावसामुळे कोणीच इकडं आलं नसल्यामुळे आतमध्ये सगळं हे उगवले. आता हे थोड्या दिवसात पूर्ण चकचकीत होऊन जाईल. जरासा पाऊस थांबला की पूर्ण सगळे रान काढणार आम्ही. मोठा पाऊस झाला, मोठा आला. पळा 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 पळा.
घाव.
परीला तिथनं वाचाय तिथं ते.
घाम.
हं.
घार.
हं.
चहा चहा.
चहा.
हं.
जावं तुम्ही व्हिडिओ करा.
अरे, व्हिडिओ करायचा काय संबंध आला? परीनं वाचल्याला मी दाखवायला ते सांगायला, परीनं वाचल्याला सांगायला लागलो रे मी.
पप्पा,
हा हा.
मला तर आता वाचायला देणे.
येते येते. परीला आता बऱ्यापैकी जरासं शब्दांची ओळख ओळख पडली.
चलकन चा क चाक.
हा.
चाल पाट पलकन पा पाय.
मित्रांनो, बघू शकताय साहसचं वाचन.
पास.
साहस वाचन करत होता, मराठी वाचन. त्याला मराठी वाचता येत होता. आता जस्ट आम्ही त्याला मराठी मीडियममध्ये घातलं. इंग्लिश मीडियममध्ये होता शिकायला 3 वर्ष. आता चौथीला त्याला आम्ही घातलं. मराठी वाचता येत नाही म्हणून, मराठी काही येणं म्हणून त्याला आम्ही मराठी मीडियममध्ये घातलं.
मग उद्या तिकडे पण बघायला जायचं.
कोण कोण जाऊन आले कुठलं परी?
त्या सोन्या तिथे महुडाकडे गेल्या त्या बघायच्या सकाळी.
काय बघायला गेलं? काय?
पूर.
पूर बघायला गेले. तर ते नेमकं हे झालं, हे बघ,
लाटी जातोय.
गाडीवर.
अडकलं अडकलं अडकलं. परी, काय करायलीस तू? हे परी, काय करायलीस ग? काय करा?
भिजाय.
भिजायला आली
बाबा, भिजूया.
आता? भिजायला आले. पाऊस पडायला, भिजायलाच लावली की आपण.
आपण आता मग हे उघडे की.
काय?
डोकं आता भिजवायचं.
नेली नेली नेली.
पप्पा.
परी बचा. जाऊया सर, त्यांचं आता काय नाही.
बघूया की गाडी तुटली की.
कुठले? तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडलेला असेल तर चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. सर्वात मेन महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर टिक करायला विसरू नका, कारण तुम्हाला आमच्या नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळत राहतील. Thank you so much. Bye bye, see you, take care.